राज दक्षिण कोणी किष्किंधा से राजधानी सुग्रीव राज चुडामणी तयस्थानी नांदत.
असो नमिला गणपती माऊली सारजा आदी गुरुराजा दंडवत. पहिल्या प्रथम ईश्वर चरणी साष्टांग नमस्कार करून गोड अशी रामायणातील कथा हनुमंतरायाच्या दरबारामध्ये शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटामध्ये धावाया सवट अशा हनुमंतरायाच्या दरबारामध्ये. आणि गाव एकही जवळ नाही, मला वाटतं तीन गावाची शिव आहे. आणि खरंच आनंद वाटतोय महाराज, अशा या ठिकाणी चालत असलेली ही शक्ती प्रसंग नीती नियमाप्रमाणे चालत आहे. गावात असून सुद्धा काही काही ठिकाणी एवढे माणसं नसतात, काही झोपी जातील, काही ऐकतील, काही डुकल्या देतील, असू द्या. थंडी आहे, माई माऊल्या खूप आहेत, पुरुष मंडळी सर्व वाचक सूचक आमचे नामांकित वाचक. आतापर्यंत बरेचशा वाचक सूचकांनी अतिशय गोड अशी कथा सांगितली, आता तर त्यांच्यापेक्षा जास्त गोड कथा सांगणारे आलेत. आमच्यासारख्या पांबरांना काय सांगावं. पण हनुमंतरायानं झालेल्या महाराजाला मारलं, झालेल्या महाराजाला मारलं. पण कधी बी वक्त मेल्यावर एकटं मरत नाही, एकटं मरत नाही, एखादा तरी जोडीदार केल्याशिवाय राहत नाही. काही काही तीन तीन जोडीदार करतात म्हणून वय दत्ता महाराज जोडीदार करतात वक्त तीन तीन. आणि शनिवारी मेल्यावर आमोशाला मेल्यावर तर नक्कीच लवकर घेऊन जाते. तसं झालेलं महाराज मेले, झालेलं महाराज आता एकटं जाणार आहे, एकटं जाणार नाही. हनुमंतरायानं मारलंय, पण मारल्यानंतर हनुमंतरायाला काम आपलं करायचं होतं. काम करण्याकरता कुठे गेले? डोंगरावर गेले. गेले असताना विचारलं हनुमंतरायाला, म्हणजे तू कुठं आहेस, कोण आहेस, कोण्या तालुक्यातला आहेस, कोण्या जिल्ह्यातला आहेस, काय आहेस, कसे करता आला, असं काही नाही. त्यावेळेस हनुमंतरायानं म्हणले आपलं खरं रूप आहे ते सांगावं, ज्या कामाला आला ते सांगावं. हनुमंतरायानं सांगितलं जम्बूद्वीपाच्या ठिकाणी दक्षिण भागाला कोणती नगरी, किष्किंधा नावाची नगरी आहे. आता मला सांगा बरं, मला काय तेवढी शक्ती सांगता येत नाही. तुम्ही आल्यामुळे मला लय आनंद वाटला. अर्ध तुम्ही सांगा, अर्ध मी सांगतो. मग पाकिट तुम्हाला देतो, पण तसं आम्ही घेत नाही महाराज, आणि घेतल्याशिवाय येत नाही बरं. तुम्ही म्हणताल काय घेता मग? आमच्या बाबुराव महाराजांना आमच्या विश्वनाथ मामा म्हणले बाबुरावाची शक्ती करा या आणि मग भाजी खाला या.
भाजी.
दोघांना प्रेम दिलं, प्रेम दिल्यामुळे इतक्या लांबवर आला महाराज. आता खूप काही थंडीचे दिवस आहेत, पण किती रामप्रेमी लोक आहेत तो, किती रामावर प्रेम आहे महाराज. रामावर देवावर प्रेम असल्याशिवाय इथे येत नाही, आणि आलं तरी बी झोप आल्याशिवाय राहत नाही. पण रात्रभर झोपी जाईना कोण वाचक सूचक अजिबात झोपी जाईना. तसं हनुमंतरायांना सांगण्याकरता सुग्रीव राजा आहे आणि सुग्रीव राजाचा विदास आहे सांगितलं. आणखी बोला
त्यासी सख्य श्री रामेसी स्वामी मानी श्री रामासी तन मन अर्पिले भक्तीसी वानरासी अति प्रेम.
हा हा बर प्रेमा राजा सुग्रीव आहे. राजा सुग्रीवानं सख्यत्व मानलं. सख्यत्व मानलं नाही तर कोणला? रामाला स्वामी मानलं, गुरु मानलं. आता काय नवल आहे महाराज. अहो माणसं देवाला मानाय तयार नाहीत माणसं, पण कोणा देवाला मानलं? वानराने देवाला मानलं. वानराचा सुद्धा उद्धार झाला. मग तुमचा आमचा का बरं उद्धार होणार नाही? तुम्ही म्हणताल महाराज आम्ही का देवाला मानणार काय? ते एका दिवसात तीन तीन चार चार शक्त्या करता, नुकत्या खाता, तरी आमचा उद्धार होईना. आपलं तसं नाही महाराज. आपलं कसं आहे, शक्ती करायची, शक्ती पुरतं शक्ती, खाली उतरले की नुकतीन बाकीचं काय होईल ते होईल, त्याचा नाही. देखीला डोळा बैसला म्हणे तोची वदनी, ही अवस्था व्हावं लागते. ती अवस्था आपली होत नाही. मग हनुमंतराया म्हणले सख्यत्व केलं, वानर सुद्धा सहकार्य करू लागले.
राम रावणाचे रण
हा
युद्ध झाले अति दारुण.
दारुणा
रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
राजा रावणाचं आणि कोणाचं युद्ध, रामाचं युद्ध झालं गेलं. दारुण युद्ध असताना भयंकर युद्ध झालं. युद्ध झालं असताना राजा रावणानं लक्ष्मणावर शक्ती सोडली. काय झालं?
वाचवावया सौमित्रासी नेऊ आलो अयोध्येसी.
हा हा औषधी
विघ्न न करावे आमासी नमन तुम्हासी मी करीतो.
करीतो. किती शक्ती होती, किती बळ होत, किती धनुर्धरी होते आमचे कोण? हनुमंतराया. पण खरंच संतांच्या अंगी दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती. किती लहानपण घेतलं, नम्र झाला होता आणि त्यांनी कोंडिले लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. मुंगी लहानच असते पण कुठं जाईल, कुठं जाईल? होय महाराज, दत्ता महाराज, एखाद्या मुंगीनं मुंबईला जायचं ठरलं तर जाणं होईल का तिला? शक्य नाही. पण नक्की गेल्याशिवाय राहणार नाही. किती किती वेळा जाईल तिचं गणित लागणार. एखाद्या वाचक सूचकानं ठरवलं मुंबईला जायचंय, त्याच्या शर्टावर जर मुंगी बसली पत्ता लागेल का ते मुंबईला सुद्धा जाऊन येते. इतकं लहानपण. तसं हनुमंतराय केवळ म्हणू लागले, बाबा मी लक्ष्मणाला माझ्या स्वामीचं कार्य करण्याकरता, लक्ष्मणाला उठवण्याकरता, औषधी नेण्याकरता आलो, तुमच्या पाया पडतो, हात जोडतो. ऐकतो म्हणले का
उदया येता ग बस्ती प्राण सांडील उर्मिलापती.
पती
म्हणून औषधी मध्यरात्री नेऊनीच ती मी आलो.
आलो.
उदय झाला, सूर्योदया झाला झाला झाल्यानंतर लक्ष्मणाचा प्राणांत होणार आहे, लक्ष्मण चमकी पडणार आहे, त्याच्याकरता मी औषधी नेण्याकरता आलो, म्हणून तुम्ही मला विघ्न करू नका, तुम्हाला शरण आलो. आता शरण आलो म्हणल्यावर हाता पाया पडतो म्हणल्यावर तरी औषधी नेऊ देऊ की, पण काही काही लई रगेला असतात हो, बघूत आता लई रगेलाचे आमचे देवगुणानं बसत नाही, एखाद्याचा तरी बुगा करतय का सगळेच करतय.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर माझे नाम हनुमान वीर
हा हा किंकरा बरोबर
मार्ग सत्वर मज द्यावा.
द्यावा. सुग्रीवासहित, सुग्रीव कोण आहे? राजा आहे. राजा असून कोण आहे? रामाचा किंकर आहे, दास आहे, सेवक आहे. वानर सुद्धा सेवक आहेत, मी सुद्धा रामाचा सेवक आहे. आपण एखाद्याचा जर उल्लीस जर एखाद्या सभापतीने एखाद्या आमदारांना जर जवळ धरत म्हणजे आमदाराचा मी कार्यकर्ता आहे, आमदाराचा. हनुमंतराय काय म्हणले, मी किंकर आहे, मी दास आहे. किती लहानपण घेतलं, दास आहे, त्याच्याकरता आम्ही कार्य करण्याकरता आला बाबा, तरी ऐकना गेले, घेऊन जा म्हणले का औषध.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न पुढीलासी करिता छळन श्री रघुनंदन शोभेल.
हा मग शोभेला सांगितलं, गुरुची सेवा करत असताना किंवा गुरुचं कार्य करण्याकरता आला असताना किंवा चांगलं कोणतंही कार्य सात्विक करत असताना काय करू नये, विघ्न करू नये. विघ्न कमीत कमी आपल्याला चांगलं होत नसल, शक्तीला शक्ती ऐकायला येणं होत नसल, वाचिता येत नसल, सांगता येत नसल, कमीत कमी
मोकळा करू नंतर नंतर.
पट्टी देणाऱ्याला तरी विघ्न करू नये. आपण तरी ना, पण काही काही लक्ष्मण महाराज काही काही लय हुशार असतात, पट्टी तर देईना, पण पहिल्या पंक्तीला जेव्हा तुमच्या इकडे नाही, इथं भरपूर आमच्या इकडे सांगायला इथून जा लांबचे तसं विघ्न सांगितलं. स्वामीचं कार्य करत असताना, गुरुचं कार्य करत असताना विघ्न करू नका.
ऐसे बोलता कपी केशरी गंधर्व सरसावले भारी केवडी राम सुग्रीवासी थोरी औषधी रात्री नेऊ आला.
ऐकावं की ऐकावं की थोडी विश्वासच नाही ह्याचा होता का देव अविश्वासी त्या बोधकायचा विश्वासच नव्हता. एवढं सांगितलं तरी ऐकले कोण?
ऐकणार तसलंच. किती पोट्या सांगा महाराज, किती होय दत्ता महाराज, किती शक्त्या सांगा, कीर्तन करा, त्याचा धंदाच आहे रे. पैसे उचकायचं, पैसे उचकितात, ऐकायचा बेपत्ता, ऐकत ऐकत फुकटच ऐकायचं असतं की ऐकणारे तर पैसे द्यावं लागणार. पट्टी करणारे करतात, देणारे देतात, सांगणारे सांगतात. ऐकत ऐकत म्हणतात याचं रोजच आहे. ऐकत ऐकत झोपी जावं होय, ऐकत बरं बसल्या बसल्या गेलं तर गेलं, लांब पडून झोपी जाऊ शकते ऐकत ऐकत. इथं नाही आमच्या इकडे जातो झोपे जाऊ. पण सांगितलं तसं विघ्न हे म्हणले कशाचा राम कशाचे थोडी सांगालास, इथं औषधीचं निमित्त करून आलास, हो द्या म्हणले का भांडण.
सकळ सैन्य सरसावले मारावया सिद्ध झाले गदा परिगती गट भाले वर्ष लागले समकाळे.
हा हा. काय गंधर्व म्हणले याचा आता दया माया करायची नाही, उघड निमित्त सांगालय आणि निमित्त सांगून रामाचं नाव सांगालय, सुग्रीवाचं नाव सांगालय. रात्री आले, बेरात्री आले, जे काय आपले शस्त्रास्त्र होते. आता गंधर्व किती होते? एकटा एक बाबूसाहेब होता, शस्त्रास्त्र हातात घेतली, हो द्या म्हणू लागले.
चौपासी धावती सैरा होत गंधर्वान दरा आकळावया वानरा करीती खरा पुरुषार्थ.
हा बर पुरुषार्थ झोपी गेली होती काय कोण गंधर्व झोपी गेले होते, झोपी गेले सुद्धा उठले. तसं आमचे वाचक सुद्धा केले महाराज, गुंगले होते पण तरी आले महाराज. येतात ते आमची सहकारीच आहे. तसं सगळे उठले, सगळे उठले आणि उठल्यावर म्हणले आता ग बसायचं नाही, भांड सरळ गर सगळ्याला येडा दिला. मग
गंधर्व मिनले चौदा शस्त्र एका एक कपिंद्र क्रोधा चढला दुर्धर करू संहार धरिला.
आधारीला किती वाहन किती होते गंधर्व महाराज, किती होते? चौदा हजार. मला गणित येत नाही बरं, माझ्या ध्यानात राहत नाही गणित, गणित जरा कच्चा. चौदा हजार गंधर्व उठले आणि हनुमंतरायाच्या हनुमंतरायासोबत कोण होतं? कोणीच नव्हतं, एकटा एक होता, पण कयाची ताकद होती बोला.
रूपे वाढला दारुण रोमे तडकती संपूर्ण भयानक दिसे चिन्ह कपिंद्र जाण खवळला.
कवळाला होता लहान, झाला मोठा, भयंकर, अंगावरले केस. आता रागात आल्यावर काही काही लक्षण असतात महाराज. रागात आल्यावर डोळे लाल बुंज होतात, कधी कधी न रागात येताना काही काही लोकांचे डोळे लाल बुंज होतात. ते आपण कशाला सांगावं, डोळे लाल बुंज होतात, केस अंगावर उभारल्या गेले, बघतो म्हणून काय काय काय
एक मुष्टी घाते मारिले एकदा तांदळी रगडिले उरले ते कुच बांधिले मग आपटिले खडकेसी.
एकाला बुक्कीनं मारलं, एकाला कशानं दातानं मारलं, दातानं दातानं मारलं, दातानेच मारलं. नाही तर म्हणले लय उशीर झालाय, साडेबारा वाजले, साडेबारा
एकाची वेळे सत्वर मारिले चौदा सहस्त्र केला रामनामे भुभुकार विजयी कपिंद्र स्वय झाला.
झाला.
एकदा चौदा हजाराला शेपटानं येडा दिला, जसा एखाद्याचा गवताचा भारा बांधावं त्याप्रमाणे चौदा हजार बांधले. आणि साध्या सुद्धा गंगेच्या वाळूला नाही, कुठं चिखलात नाही, कुठं आपटिले निब्बर खडकावर डोंगरातल्या निब्बर खटका खडका आदळे दन कुठं आदळल्याबरोबर लय तरपड करू लागले काय.
ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न त्याचे वंदी चरण कलिकाळा स्वयापन नित्य नमन त्यासी करी.
हा नित्या ताकद कशामुळे होते? राम नामापुढे विघ्न काहीसे बापडून नामधारकाचा ठसा तरती तरली हा भरोसा, माग तरली हा पुढेही तरणार, एवढी नामात ताकद आहे. नावही तसंच घ्यावं लागतंय मला, नाव तसंच घ्यावं लागतंय आपल्या ना. देवाचं नाव आपलं वरून वरून देव, मध्ये काहीच नाही. म्हणा कसं जशी गवळणीची अवस्था झाली होती कशी देखीला डोळा बैसला म्हणून तोची वदनी, डोळ्यानं तेच दिसू लागला, कोण भगवंत दिसायचा हृदयात तेच. मथुरेला गेल्या होत्या काय घेऊन, दही दूध घेऊन, पण काय बोलू लागल्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या घे गोविंद, ही अवस्था तशी आमच्या हनुमंतरायाची एका रामनामामुळे चौदा हजार मारले. आता एवढे मारल्या मातीला चेती होती की नाही?
ऐसा नामधारक वीर विजयी झाला कपिंद्र नामे गर्जोनी सत्वर औषधी भार पाहतसे.
हा पहा कसे हे सगळे मारले. आता काम करायचं होतं काय, औषधी, आणि औषधी आणण्याकरता कोणतंही कार्य करत असताना अगोदर कोणाचं नाव घ्यावं? रामाचं. पण आपण रामाचं नाव घेतो हे. आता रामाचं नाव काम करीत असताना सुद्धा पहिले महाराज आऊत जरी हाणायचं शेतीत जरी काम करत, गण्या गण्या काय गणपती, देवाचं महादेवाचं नाव. आता ते मोबाईल लावावं लागला, ते तर राहिलंच नाही. मग नाव घेतलं आमच्या हनुमंतराय, जय राम श्रीराम जय जय राम, असा जय जय काय केला आणि पुढं काय झालं?
पर्वताचे शिखरा शिखर
हा हा
पाहता औषधी भार सहसा नवती गोचर तेने कपिंद्र खवळला.
भारत परम खवळला. पर्वतावरती गेले, ह्या बाजूला बघितल्या त्या बाजूला बघितल्या, औषधी सापडणार. आता माणूस ज्या कामासाठी गेले ते काम होईना, कोणी का पत्ता सांगना. आता आम्ही बी त्या ब्रिज पशी आम्हाला काही कळलं गेलं, रस्ता चुकला होता, गाडी पुढे आणली एक किलोमीटर, पुन्हा मागे नेली, आणखी पुन्हा वळवली. म्हणलं एकही सांगा, ते म्हणाले आम्हाला मालूम नाही. आता कोण्या भाषेत होतं की काय नाही की. मग कसं मामाला फोन लावला, ते म्हणले असं असं या तसं. थोडं आम्हाला वाटलं आधीच उशीर झाला थोडं. जसं हनुमंतराया रागात आल्या गेले, रागात आल्यावर काय पर्वतच
चाळे मांडिले पर्वते दिसोने औषधे ते नेले माझ्या पराक्रमाते सामर्थ्य याचे पाहू पा.
पाहो पा. हनुमंतराया म्हणले मी औषधी नेण्याकरता आलो, गंधर्व गंधर्वांना भांडणं करू जा म्हणले, पण हे पर्वत सुद्धा चाळे बांधलेत म्हणजे चाळे का? हे सुद्धा आपल्या पार्टीत राहिले नाही, दुसऱ्याच्या पार्टीत गेल्या म्हणजे दुसऱ्याच्या पार्टीत. आणि माणसं कधी कधी जातात आणि पार्टी बदल जाऊ बरं, बदल जाऊ महाराज, कधी ना कधी पार्टी बदल जा. उग एकाच्याच मागं घेऊन एकाच्याच मागं राहून उग घरकुलही देईना गेलं, घरकुल नाही तर नाही, उग संडासही देईना गेलं तर काय उपयोग आहे का त्याच्या दहा दहा पाच पाच वर्ष? नाही नाही, माणसानं तर पार्टी बदल जा, पण राक्षसानं सुद्धा पार्टी बदलली. बदलली की नाही? कोण? बिभीषणानं पार्टी बदलली की नाही? स्वतःच्या भावाला सोडलं आणि कोणाकडे गेला? देवाकडे गेला, देवाकडे. हनुमंतराया म्हणले ह्यानं सुद्धा चाळे बांधलेत, ह्याची बघतो म्हणले.
म्हणून खवळला मानसी, तव औषधी देखिल्या पश्चिमेसी, धावोनी गेला त्या पासी, तव पूर्वेसी देखिल्या.
हम्म. देखील असा हनुमंतरायाने विचार केला. कोपायमान झाल्या गेले, रागात आल्या गेले. रागात आल्यानंतर थोडी नजर टाकली. आता पूर्व पश्चिम आम्हाला इकडे काही करणार म्हणजे महाराज पूर्व पश्चिम सांगत, पश्चिमेकडे बघितलं, पश्चिमेकडे गेले गेले हनुमंतराय गेले, पूर्वेकडे दिसल्या. पुन्हा
तव दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखीत, वानर विस्मित झाला तेथ काय येथ करावे.
करावे पश्चिमेला बघितलं, नाहीशा झाल्या गेल्या. पूर्वेला दिसल्या, पूर्वेकडे गेले, नाहीशा झाल्या. दक्षिण दिशेला हनुमंतराया म्हणले असं का होत असेल, माझं काही चुकलं असेल का बरं?
औषधी म्हणून धरू जाय, तव झाडोरा कैसा काय, तो सांडोना नखी पाहे, तव ते तेही होया तैसे.
हा हा काय तैसेची औषधी दिसू लागल्या, दिसू लागल्या. दिसल्यानंतर हनुमंतराया धरण्याकरता जाऊ लागले. धरण्याकरता गेल्यानंतर पुन्हा नाहीशा होऊ लागल्या, दृश्य होऊ लागल्या गेल्या. आता हनुमंतरायाला विचार पडला,
आयसा झाला खेद चिन्ह नवेचे औषधीचे दर्शन, चिंता तुराती विदिग्न काया पान बोलत.
बोलता माणूस उद्विग्न कधी होते? आपल्या कामाकरता किंवा आपल्या मनासारखं होईना गेल्या. आणि जास्त माणसं उदास कवा होतात, त्या कवा करतात, सगळं संपून गेल्या आप संसारात. म्हातारपण झालं की म्हणते आता काही पडलं नाही, कशात? संसारात. आता काय करावं? ए बाबूरावनं शक्ती केली, तिथं शक्ती ऐकावं, तिथं जावं, तिथं गेले ऐकू येते होय कानानं ऐकू येईना, बुड गुडघे बसू देईनाथ, पोरग घरी बोल ना गेलं, सून चहा करून देईना गेली की म्हणते मा आहे शक्ती तरी ऐकावं. आता माती शक्ती आहे का ती ऐकायची तेव्हा ऐकलं नाही, उदास होते आपण. पण हनुमंतराया म्हणले मी स्वामीचं कार्य करण्याकरता आलो, औषधी सापडत नाही, काय करू बरं?
आज जितुका पुरुषार्थ केला, तितुका वगा वाया गेला, कपटी राक्षस भेटला, तोही मारिला वायाची.
तू का हा वायाची. हनुमंत म्हणले आतापर्यंत मी जे काही पुरुषार्थ केला, मी जे काही कार्य केलं, कशा करता केलं, स्वामीच्या कार्याकरता, औषधी आणण्याकरता मी रामचंद्र प्रभूपासून पण करून आलेला आहे. औषधी आणि लक्ष्मणाला उठविलं, पण मी हे जे केलेलं नव्हे तो जो कपटी राक्षस होता त्याही राक्षसाला मी मारल्या गेलं. आता हे केलेलं सगळं वाया गेलं म्हणल्या.
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली, औषधी निगुडी दिदली शक्ती झाली तेही व्रता.
व्रता जे काही असणारा मी कार्य केले ते व्यर्थ वाया गेले म्हणले. नव्हे तर कार्य केलेलं वाईट आपल्या हितासाठी किंवा आपल्या कामासाठी, स्वामीच्या कार्यासाठी काही थोडा असणारा म्हणजे दुःख इतराला हो जा, पण काहीच आपला उपयोग झाला नाही. आपण ज्या कार्यासाठी आलात ते कार्य शक्तीहीन झाल्या गेलं असं हनुमंतराय खेद करू लागले.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीरामचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, श्री रघुराव शोभेल.
हा बम शोभेला मी सगळ्याच्या समोर पण केला होता रामा, मी वल्ली आणील, लक्ष्मणाला उठविल, तुम्ही त्यांची चिंता करू नका. राजा सुग्रीवाला सुद्धा सांगितलं होतं, सगळ्याच्या समोर हे मी पण करून आलेला होतो, पण आता सुग्रीवाला काय मी तोंड दाखवू, रामचंद्र प्रभूच्या पायापाशी कसा जाऊ, नव्हे तर अंगदाच्या समोर मी कसा जाऊ, आता काय करू.
सुग्रीवा काय मुख दाखवू, मी निजामी भान श्रीराम कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, मी निजामी भान केला पाही, औषधी आणि नाव घ्याही, श्रीरामन साहे ते काही, अहंता सर्व ही घातक.
हेच काय लाईट गेल्यामुळं हा हा घातक मी काय केले म्हणले, मी पण मी काय म्हणलो, मी रामा माझ्यासारखा दूत असता, मी मी असताना तुम्हाला काय चिंता आहे. मी पण आता लय अवघड आहे महाराज. आणि ते आणतात तेच आपल्याला सगळं माणसात जाते, पण तेच आहे ना. काही काही माणसं म्हणतात मजाशिवाय काहीच होईना. नाही नाही म्हणले मी गेल्याशिवाय मंदिरावरला हरिपाठ सुरू होईना, काकडा होईना, शक्ती होईना. बघ तू मरून काय राहतंय काय, आता पस्तोर काय राहिले का महाराज. आजा गेला बाप बघता बघता नातू पंतू काहीच राहीना, पण म्हणतोय मजाशिवाय काही होईना. तसा मी पण केलाय म्हणले, आणता चांगली आहे काय बोला.
अहंता कर्म सिद्धी न वचे, अहंता सुख न घडे स्वर्गीचे, अहंता सारण पावे वेदांचे, अहंता साच घातक.
हम्म
अहंता न साधक स्वामी स्वामी कार्यात, अहंतेने साधन हत होय, अहंता यश लाहे निंदे होय अहंता. अहंता नवे चित्त शुद्धी, अहंता नवे नाम चेतन, अहंता नवे सत्वर सुधी, अहंता त्रिसुधी घातक. आयसी ही कसुक नवे देखा त्वा नवे अहंता साधू.
अहंता भोगजे नरक अहंता घातक जगा झाली. ते अहंता मी आपण श्रीरामा सन्मुख गेली जाण तेने नागवलो संपूर्ण औषधी दर्शन नवे मज.
सांगितलं किती वय येत आता मला अंतेच्या पाच सहा वय आहेत, त्याच्यामुळं उगा आपल्याला आधीच उशीर होऊ नये हो, बरोबर. डोळे मोठे मोठे करून बघायला आम्ही आधीच उशीर लावू देत नाहीत. तसं अहंताही वाईट का काय, एक तर देवाकडे जाऊ नाही ते सांगितलं मी तू पणा जाऊ दे दोरी, मी तू पणा आमच्या संतांनी सांगितलं मी आणि तू हेच आपलं जायना. आताही बघा प्रत्येक वाचक म्हणतोय मी असा मी तसा ते तसा हे तसा होत आता महाराज म्हणल्याशिवाय, म्हणून तर आपल्याला देवाची प्राप्ती होणार. हनुमंतराया म्हणले मी पणा केला, मी पणा केल्यामुळं काय कळतंय, एक तर गुरुची सेवा होईना, देवाची प्राप्ती होईना, नरक वासाला घातल्याशिवाय राहीना.
महती हनुमान पामर
पाले
नेने औषधी संभार किती आणले गतवार पाले खाईर मरकट.
मरकटा जर मी हे पर्वतच जर नेला नव्यानं तर मला काय म्हणतील म्हणले, व हनुमंता हुशार म्हणून वाट लावलं, चांगला म्हणून वाट लावल्या गेलं, तर ह्यानं जाणून बुजून हे कसं आहे पाले खाणारा काय वानर आहे, मग माझी काय होईल, हेळना होईल, असा हनुमंतराय विचार करू लागले.
काय विचार करू आता उपडोनी वनस्पती समजता भारा बांधोनी या नेता उपहासता होईल.
हा हा आता काय करू म्हणले, विचार काय करू, कसा विचार करावा, जर ही सगळीच वनस्पती जर ज्ञान घेऊन आपण गेलं, रामचंद्र प्रभूच्या समोर गेलं तर काय होईल म्हणले, उपवासता होईल, म्हणजे अपमान होईल म्हणले, कोणीच मला धड म्हणणार नाही, कोणीच चांग वाईट म्हणल्याशिवाय राहणार नाही, त्याच्याकरता काय करावं.
धाव पावगा श्री रामा
हा हा
माझा अपराध करी क्षमा पडलो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाव वेगी.
क्षमा वेगी. कधी संकट पडल्यानंतर धावना कोणाचा करावं, कोणाचा, कोण म्हणलं सासरवाडीचा, सतीश महाराज म्हणले धावना कोणाचा करावं, देवाचा करावा महाराज. देवाचा संकट पडले भारी, देवा धाव पाव लवकर ये, लवकर त्याच्याकरता संकट पडल्यानंतर सोडवणारा ते आहे कोण, देव सोडवणार आहे, देवाशिवाय कोणी सोडणार. काळाची उडी पडली या जीवन सोडविना तेव्हा माय नाही बाप नाही शेती कामी नाही कोणी एका चक्रपाणी वाचून या. म्हणून तर देवाचा धावना करावं. हनुमंतरायानं देवाचा धावना केला, रामचंद्र प्रभूचा धावना केला. काय म्हणाले,
मी तुझे निज बाळक ज्ञान मुडा दिवचकंक क्षमा करुणी सकळी कृपा आवश्यक करी मज.
रामा देवा, मी तू माय मी लेकरू, मी बालक आहे. बालका जसा बालक अज्ञानी आहे, त्या अज्ञानी बालकाला जसं कळत नाही त्याप्रमाणे मी अज्ञानी आहे, मी पणा केल्या गेला. रामा धावा, मला बुद्धी द्या, असं हनुमंतराया शरण जाऊ लागले.
ऐसी उत्कट चिंता
हा हा
करिता तया कपिनाथा श्रीरामा टवला चित्ता बुद्धिदाता निज भक्ता.
भक्ता त्याचा धावना केला, देवाचा धावना केला, देव धावून पाहून येतो महाराज. देवाला एकच पाहिजे, तो फक्त भाव पाहिजे. देव कशाचा भुकेला आहे? भावाचा भुकेला. हाची दुष्काळ तयाला. देवाने नुसता भाव बघितला, भाव बघितल्यामुळं उष्टे बोर खाले. कोणाचे खाले? भिलिनीचे खाल्या गेले. देवाला कशाचीच काही गरज नाही. भावा भाव बळे आकळे एरेन आकळे करते आवळे तैसा हरी. भावानं देव आकळला जातो, पण भावच आपला नाही. भावावर भाव नाही, देवावर भाव. आमच्या लक्ष्मणा भाव होता, पण भाव नव, भाव असून भाव ठेवला कोणावर? देवावर भाव ठेवला गेला, सेवा केल्या गेली. तसं हनुमंत यानं भाव ठेवला, धावना केल्या गेली, बुद्धी दिली.
जो काया वाचा मनेसी शरण घे श्रीरामासी क्षणार्धे सोडवी त्यासी राम भक्तासी कृपाळू.
श्रीराम देव कसा आहे? कृपाळू कनवाळू, भक्ता लागी भक्ताचा धावून येतो. नवे नवे तर देव सोडवतो. कोणा देवाला अवतार त्याच्याकरता, दुष्टाचा नायनाट आणि भक्ताचं पालन करण्याकरता. नका तुम्ही कुठं देवाला जायची सुद्धा गरज नाही, पंढरपूरला सुद्धा जाऊ नका. तुम्ही म्हणता पंढरपूरला जाऊ नका, हो महाराज, जाऊन सुद्धा काही उपयोग नाही. आपण पंढरपुराला गेल्यावर घरचं जर सगळं दिसू लागलं, पंढरपूरचा गोरा का घरचा गोरा. ऐका, आमच्या भक्तांनी सावता महाराजांनी पंढरपूरला सुद्धा गेले नाही. कांदा मुळा भाजी आणखी अवघी मिठाई माझी. तसं एका ठिकाणी धावना केला कोण? हनुमंतरायाला. धावून पाहून आले, काय झालं?
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन तेने होवनी प्रसन्न कपे नंदन प्रभो दिला.
हा नंदना दिला. बुद्धीचा दाता आहे. आता आम्ही इथं बसला महाराज साहेब, आम्ही बोललो काय? बोलवणारा कोण आहे? तेच भगवंत आहे. काहीच आम्हाला माहिती ना. खाली उतरलं विचारा काय काहीच नाही. नाथ महाराजांनी भांडवल करून ठेवले, संतांनी किती भांडवल करून ठेवले, किती भांडवल करून ठेवले, आपल्याला घेताच येणार नाही महाराज. या पामरानं अज्ञानी जीवानं हे घेणं होईल नाही तर संत आणि आमच्या नाथ महाराजाचं तर गुणच वर्णन करणार शांती ब्रह्म. उगच पदवी कोणा मिळत नाही. आपल्याला हरिपाठ येईना म्हणते हरिभक्त परायण मला म्हणा. शांती ब्रह्म नाथराय किती शांत होते. येवन अंगावरती थुंकला आणि प्रसाद येऊनी पुनीत केला हो, किती पावन आहे. तसं नाथरायानं गोड असं जनार्दन स्वामीची कृपा झाली. नाथरा नाथरायानं गावबा महाराजाला एका गावानं फिरणाऱ्या पोराला काय केलं, ग्रंथ लिवा लिवायला रामायण लिवायला एवढी कृपा आहे. तशी तुमच्या आमच्यावर सुद्धा योगी राय योगी राहायचंच म्हणून आम्हाला निवृत्ती महाराजाची ती सांगून तसं नाथरायाची जनार्दन माऊलीची रामचंद्र प्रभूची कृपा आहे. तसं अतिशय गोड असं रामायण आहे. असंच तुमच्यासारख्या आणि आम्ही घेण्याकरता आलो महाराज, आमच्याकडे देण्यासाठी काही नाही बाबा महाराज, देतो की नाही? घेण्याकरता आलो. कशा करता? वडीलधाऱ्या माणसाचा आशीर्वाद, देवाची कृपा आणि असंच परमार्थात तुमच्यासारख्याची आशीर्वाद राहावं, योग कृपा देवा रामचंद्र प्रभूची राहावं, असंच आयुष्य परमार्थ करीत करीत जावं, एवढंच आम्ही घेण्याकरता आलो. एवढं बोलून सेवा समाप्त.
पुंडलिक विठ्ठल.
हरे.